मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
नमस्कार, मी सौ अंकिता श्रीराज डेरे, संचालिका, doctor Bhanudasji Dere English Medium School and Junior College. यावर्षी आपल्या स्कूलला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने आपण संपूर्ण वर्षभर काही स्पर्धा, काही कार्यक्रमांचे आयोजन केले होते. तर वर्षाच्या शेवटी आपण या कार्यक्रमांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पारितोषिक वितरण समारंभ हा आयोजित केला होता. हा पारितोषिक वितरण समारंभ गेल्या पंधरा दिवसापासून त्यांच्याच विद्यार्थ्यांच्या पालकांच्या हस्ते साजर सादर करण्यात आला. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना भरघोस बक्षिसं मिळाली, भरपूर मुलांना गिफ्ट्स मिळाली आणि शाळेच्या बाह्य अंतर्गतसुद्धा काही स्पर्धा होत असतात, जसे की रंगोत्सव, गीता परिवारातर्फे आयोजित केलेल्या काही स्पर्धा, त्याचाही आपण आज पारितोषिक वितरण समारंभ सादर केलेला आहे. सर्वांनी असं माझं म्हणणं असतं की सर्व विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन त्यांच्या कलागुणांना वाव द्यावा, त्यांच्यामध्ये असलेले गुण त्यांना सादर करता यावे, यासाठी आपले स्कूल व आपल्या स्कूलमधले सर्व शिक्षक नेहमीच त्यांना प्रोत्साहन देत असतात. यासाठी आपल्याला ॲडव्होकेट श्रीराज डेरे सर व आपल्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदासजी डेरे सर यांचे आपल्याला नेहमी सहकार्य लाभते. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.